Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
पत्नीच्या हत्येप्रकरणी पतीला दुहेरी जन्मठेपेची शिक्षा. बुलढाणा जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल. बुलढाणा शहरातील जगदंबा नगर येथे नऊ ऑगस्ट दोन हजार एकवीसला पत्नी पूजा उर्फ गीता गजानन जाधव ही घरी एकटी असताना पती गजानन जाधव याने चारित्र्यावर संशय घेत पत्नीवर चाकूने आठ वार करून तिची निर्घृणपणे हत्या केली व दोन मुलींना घेऊन संगम तलावात उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला, परंतु काही लोकांनी तिघांना सुखरूप बाहेर काढले. या प्रकरणी पूजाचे वडील सुरेश तायडे यांच्या तक्रारीवरून बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात आरोपी पतीविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. तपासाअंती पोलिसांनी दोषारोपपत्र जिल्हा सत्र न्यायालयात दाखल केले होते. खटल्यात एकूण पंधरा साक्षीदार तपासल्यानंतर पती गजानन जाधव याच्यावर आरोप सिद्ध झाल्याने माननीय न्यायाधीश एस बी डिगे यांनी कलम तीनशे दोन आणि तीनशे सात मध्ये आरोपी पतीस दुहेरी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या खटल्यात सरकारी पक्षाच्या वतीने जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट वसंत भटकर यांनी यशस्वी युक्तिवाद केला.
हं? न्याय मिळणं हे महत्त्वाचं आहे तुम्हाला. हं? तुम्हाला न्याय मिळाला, तुमच्या मुलीला न्याय मिळाला, तिच्या आत्म्याला शांती मिळाली. हं?
हो.
शांत राहायचं आणि आता पुढील आयुष्य सुखासमाधानाने जीवन जगायचं.
हो. हो.
हं?
हो.
जे प्रकार घडला होता त्या प्रकाराबद्दल तुम्हाला न्याय मिळाला.
हो.